नमस्कार, मी ankushbarade ज्ञानाच्या शेतीमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं, बंधूंचं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, Dnyanachi Sheti सुरू करून आपण जवळपास 2 महिने होऊन गेले. महाराष्ट्रात जेवढी महत्त्वाची पिकं घेतली जातात त्या 40 एक पिकाचे आपण PDF स्वरूपात, लिखित स्वरूपात डॉक्युमेंट तयार केलेले ते Dnyanachi Sheti ह्या वेबसाईटवर अपलोड केलेले आहेत. या सर्वाचा उद्देश एकच आहे की जे मूळ शास्त्र आहे, जे कृषी विद्यापीठ, कृषी विज्ञान केंद्र, कृषीच्या संस्थांनी, आमच्या प्रगतशील शेतकऱ्यांनी जे त्यांच्या प्रयोगातून चांगलं म्हणून बाहेर आलेलं आहे, असं शास्त्र आणि तंत्र शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणे हा उद्देश यामागचा सगळा आहे. आज आपण विषय घेतलेला आहे मित्रांनो, dalimb शेती करावी का? आपण हेडिंगसुद्धा किंवा थंबनेलसुद्धा असा दिला आहे की dalimb शेती किंवा dalimb पीक लावू नका. त्यामुळे लोकांना वाटेल की हा कुठला शास्त्रज्ञ आहे किंवा कुठला माणूस आहे की dalimb शेती करू नका म्हणतोय. त्याच्यामागचा कार्यकारण भाव समजून घ्यावा एवढ्यासाठी आपण आज फक्त हा व्हिडिओ करतोय. आता dalimb शेती करू नका किंवा करायची असेल तर कुणी करावी या फक्त गोष्टीवर आपण बोलणार आहोत आज. सविस्तर पुढं आपल्याला काही डाळिंबाच्या यशोगाथा येतील आणि डाळिंबाच्या अवस्था असेल, मग छाटणी असेल, फवारणी असेल, त्या त्या टप्प्यानुसार सुरुवातीची छाटणी, बहाराची छाटणी याच्याबद्दल आपण व्हिडिओ करणार आहोत. आणि प्रत्येक टप्प्यावर जे शेतकऱ्यांनी नियोजन करावं लागतं, जे शास्त्रशुद्ध तंत्र का आहे ते सांगण्याचा आपण यातून प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आता सध्या डाळिंबाची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. पिनहोल बोरर, त्याच्यानंतर मर आणि तिसरा तेल्या, ह्या 3 कीड आणि रोगामुळं आज शेतकऱ्याचं महाराष्ट्रातलं इतकं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे की त्याची कल्पनाही करू शकत नाही. ती फक्त शेतकऱ्यालाच माहिती आहे त्यांनी त्या झाडाला किती जीव लावला होता, किती खर्च केला होता, त्याच्यावर काय काय त्यांनी स्वप्न पाहिली होती. आणि आता पुन्हा डाळिंबाचे एवढे बाजारभाव चांगले आहेत की सर्वसाधारण डाळिंबाच्या प्रतीला हा शेतकऱ्याला सध्या 150 रुपयाच्या आसपास भाव मिळतोय आणि एक्सपोर्टला त्याच्यापेक्षा जास्त आहे. त्यामुळं इथून पुढं यावर्षी खूप मोठ्या प्रमाणात dalimb लागणार आहे. म्हणून आपण हा dalimb कुणी लावू नये किंवा dalimb कुणी लावावं हाच व्हिडिओ करतोय. ज्या शेतकऱ्याकडं 500, 600, 700 mm पेक्षा जास्त पाऊस पडतो त्या भागातल्या शेतकऱ्यांनी डाळिंबाची अजिबात लागवड करू नये. कारण dalimb हे झिरोफाईट प्रकारातलं, दुष्काळी भागातलं, त्याची प्लांट फिजिओलॉजी जर पाहिली आपण तर त्याची पानं अत्यंत बारीक असतात, मेनचट असतात आणि हे दुष्काळीतलं वाळूतलं पीक आहे. त्यामुळं 500, 600 त्याच्यापेक्षा जास्त पाऊस तुमच्या भागात जर मागच्या 10 वर्षाचा सरासरी जर काढला आणि जर होत असेल तर त्या भागातल्या शेतकऱ्यांनी अजिबात dalimb लावू नये. हा पहिला मुद्दा. आपण दुसरा मुद्दा आहे की ज्या शेतकऱ्याकडची जमीन भारी आहे त्यांनी डाळिंब लावू नये, ज्याची जास्त खोल जमीन आहे त्यांनी डाळिंब लावू नये. मग डाळिंब लावा कोणी? डाळिंब फक्त ज्यांच्याकडं हलकी शेती आहे, जमीन आहे, मुरमाड जमीन आहे, मुरुम आहे, परंतु तो 2-3 फुटापर्यंत कच्चा मुरुम आहे, नाहीतर वरती हलकं मुरुम आहे 1 फुटाचा आणि खाली काहीतरी तळे आहे, हार्ड रॉक आहे, असं आपल्याला चालणार नाही. तर 3 फुटापर्यंत मुरुम असलेली हलकी ते मध्यम जमीन ह्या डाळिंब पिकाला उपयोगी आहे आणि त्यातच तुमची झाडं जास्त दिवस टिकतात, बाग टिकती आणि मग आपल्याला पैसे होतात, उत्पादन होतं, उत्पादकता मिळते, झाडं जास्त दिवस टिकतात, त्यामुळे जसं पुढं जाईल तसं उत्पादनसुद्धा जास्त मिळतं आणि पैसे होतात. ज्यांची भारी जमीन आहे अजिबात, ज्या जमिनीमध्ये कॅल्शियमचं प्रमाण 8% जास्त आहे त्या शेतकऱ्यांनी अजिबात डाळिंब लावू नये. आपलं थंबनेलच आहे, डाळिंब लावू नका, डाळिंब कुणी लावू नये. मित्रांनो, चुनखडीचं प्रमाण जास्त असेल तर जे तुम्ही काय खतं देता, मुख्य NPK देता, त्यातला फॉस्फरस अजिबात उपलब्ध होत नाही. त्याच्यानंतर सूक्ष्मद्रव्यामध्ये सुद्धा त्याची उपलब्धता, फेरस असेल, मॅग्नेशियम असेल, त्याची उपलब्धता होत नाही. त्याच्यामुळे तुम्ही कितीही खतं दिली तरी झाडावर डिफिशियन्सी येतात, त्याच्यावर झाडावर अजैविक ताण येतो आणि मग जैविक ताण येतो आणि मग झाडं कमकुवत होतात आणि मग पुढं आपण जे हे रोग म्हणलो होतो सुरुवातीला, तेल्या असेल, मर असेल किंवा मग झाड जर वीक झालं तर पिनहोल बरोबर येतो. त्याच्यामुळं चुनखडीचं प्रमाण मित्रांनो, तुम्हाला डाळिंब लावायचं आहे, 2 फुटापर्यंतचे 2 नमुने काढा. पहिला नमुना 1 फुटापर्यंत काढा, दुसरा नमुना मातीचा खालचा भागाचा काढा. हे जमीन 5-7 ठिकाणी त्या एकरभर रानातलं असे 5-6 खड्डे करा. 1 फुटाची सगळ्याची माती मिक्स करून त्याचा वेगळा नमुना करा आणि त्याच्या खालचा एक नमुना करा. असे 2 नमुने तपासून घ्या. म्हणजे तुमच्याकडं आणि तुमच्या भागातलं पाणी, तुम्ही जे पाणी वापरणार त्याचं पण तपासून घ्या, त्याचे बारकावे समजून घ्या, तर डाळिंब लावा. बऱ्याच वेळा यूट्यूबवर किंवा आम्ही यशोगाथा करतो, 2.5 एकरातून 50 लाख झाले होतात, ते काय अतिशयोक्ती पण नाही, परंतु त्याला ह्या सगळ्या गोष्टी जुळून आले पाहिजेत. आणि आम्ही मग समजा जमीन निवडतानाच चुकलो, हवामान ज्या भागात आमच्याकडे खूप पाऊस आहे तिथं जर आम्ही डाळिंब लावलं तर पैसे होणारच नाहीत आणि मग 3-4 वर्षाची आमची सगळी मेहनत वाया जाणार आहे. आता त्याच्यामुळं पुढचा मुद्दा आहे, तुम्हाला डाळिंब लावायचं, मग काय लावू, गुटी लावू, रोप लावू का कुठला वाण लावू, सोलापूर लाल लावू का भगवा लावू? आजच्या घडीला सगळ्यात चांगला जर एक्सपोर्टला किंवा किपिंग क्वालिटी ज्याची साठवण क्षमता म्हणतो आपण, ती फक्त भगवा, जो जुना भगवा आहे तोच वाण लावावा, दुसरा कुठलाही वाण लावायची. आणि ती पण शेतकऱ्यांनी फक्त स्वतः गुटी तयार करून, जर तुमच्याकडे बाग नसेल तुमच्या परिसरात, तुमच्या मित्रमंडळी पाहुणे रावळ्याकडे जावा, चांगली झाडं त्यातली निवडा 2-4, आणि तुम्हाला जेवढी झाडं लागतात, जेवढी गुटी लागते तिथं स्वतः खर्च करून ती गुटी बांधा आणि तीच आणून आम्हाला शेतात लावायची. अजिबात कुठल्याही रोपवाटिकेतनं किंवा दुसरीकडून कुठल्याही प्रकारची रोपं विकत घ्यायची नाही, तर पुढं तुमचं त्या बागेचं आयुष्य राहणार आहे.
त्याच्यानंतरचा मुद्दा येतो आपल्याकडं, आता सुरुवातीचं नियोजन. मग आम्ही जे हवामान पाहिलं, जमीन पाहिली, मग रोपं कुठून आणायची, किती अंतरावर लागवड करावी. जसं विद्यापीठ 4.5 बाय 3 मीटर म्हणजे 15 बाय 10 फूट ह्याच अंतरावर लागवड करायला पाहिजे. तुमची जमीन फारच हलकी आहे तर एखादा फूट मागं पुढं करा. ह्याच्यामध्ये जास्त डेन्स, सघन किंवा अतिघन लागवडीच्या अजिबात नादाला लागू नका. याला काठे असतात, तुम्ही जेवढी झाडं दाटवाल तेवढा तुम्हाला मालकाडी राहणार नाही, मग येणारं फळ घासल आणि मग त्याचा दर्जा राहणार नाही. त्याच्यामुळं विद्यापीठ जे म्हणतं आहे त्याच 15 बाय 10 फुटावर dalimb लावा. आता त्याच्या पुढचा भाग येतो की पाणी कसं द्यायचं डाळिंबाला. डाळिंबाला पाणी देताना पहिल्या वर्षी ज्यावेळेस सुरुवातीला आम्ही गुटी बांधली तिकडं की इकडं आम्ही खड्डे घेणार, चांगले 2 बाय 2, 3 बाय 3चे जरी खड्डे घेतले तरी चालेल. त्याच्यात थोडी गाळाची माती टाकली चालेल, आहे तो मुरुम भरा, त्याच्यामध्ये शेणखत 10-15 किलो टाका. त्याच्यात पण खड्डा भरताना मात्र ट्रायकोडर्मा, पॅसिलोमायसिस, मॅटेरायझम आणि ॲझोस्पिरिलियम हे मात्र जैविक घटक त्या खड्डा भरतानाच june च्या पहिल्या आठवड्यात, दुसऱ्या आठवड्यात लागवडीच्या अगोदर तुम्हाला त्याच्यात टाकायचे आहेत, जेणेकरून दिलेलं शेणखत असलेला काळी कचरा तो जसा जसा हे जीवाणू कुजवतील तसं तसं अन्नद्रव्य उपलब्ध होतील आणि बाकीची जी आमची दुश्मन किंवा आमच्या पिकाला मुळ्याला जे त्रास देतात नेमॅटोड असेल किंवा बुरशी ती देणार नाहीत. त्यामुळे सुरुवातीपासून जर असं नियोजन केलं, आपल्याला खड्डा घेतला, खड्डा व्यवस्थित भरला, त्याच्यात सगळ्या प्रकारचे जैविक, मित्रांनो कुठल्याही रासायनिक आळवणीची डाळिंबाला गरज नाही. नंतर मग तुम्ही पिनहोल बोरर आला, खोडं धुता, मग त्याला ड्रेंचिंग करता सगळ्या केमिकलची. त्याच्याऐवजी मी जर सुरुवातीपासून खड्डा भरताना जर हे सगळे घटक जर वापरले जैविक, हे जे मी तुम्हाला 4-5 सांगितले, आणि ह्याची PDF आपल्याला Dnyanachishetiच्या वेबसाईटवर परिपूर्ण मिळणार आहे. हे सगळे आज फक्त आपण लागवडीचा विचार करतोय, पुढचे सुद्धा मुद्दे सगळे ह्यामध्ये कव्हर करणार आहोत. आता त्याच्या पुढचा मुद्दा, सुरुवातीला 2 वर्ष अजिबात भार धरू नका. एकदा रोप लावलं त्याला पाण्याची व्यवस्था करा, इनलाईन ड्रीप करायचं आणि 2 लाईनीचं सुरुवातीलाच नियोजन करायचं. एक लाईन पहिलं 6 महिने 8 महिने राहील, पहिला उन्हाळ्या यायच्या आधी दुसरी लाईन माझी चालू झाली पाहिजे. इनलाईन 16 किंवा 18 mm बघा तुमच्या शेताच्या लांबीप्रमाणे, 1 फुटावर एक ड्रिपर असला पाहिजे, तो पण 1 किंवा 2 लिटर डिस्चार्जचा ड्रिपर असला पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त ड्रिपर अजिबात वापरू नका. डाळिंब जसं सुरुवातीला मी सांगितलं झिरो फाईट आहे, त्याला कमीत कमी कमी पाणी लागतं, दुष्काळी पीक आहे आणि आम्ही जास्त पाणी देऊन जास्त खतं देऊन जैविक अजैविक ताण आणतो आणि मग झाड कमकुवत होतं आणि मग सगळ्या प्रकारच्या रोगाला बळी पडतं. आता पाण्याचं बोललो आपण, 2 लॅटरल ठेवा पहिल्या उन्हाळ्यात, 2 वर्ष अजिबात भार धरू नका. दर 4 महिन्याला झाड कसं सुटसुटीत राहील, सुरुवातीचं जे छाटणी असते त्याला वळण देणं म्हणतो, झाडाचं स्ट्रक्चर तयार पाहिजे, झाडाचा आकार तयार करून घ्यायचा आणि मग आकार तयार करताना सेंटर ओपन ठेवा, सगळ्या काडीवर, सगळ्या फांद्यावर, सगळ्या पानावर सूर्यप्रकाश आला पाहिजे, पडला पाहिजे. सकाळी 11 ते 4चा सूर्यप्रकाश आमच्या पूर्ण झाडामधून सोलरायझेशन करून गेला पाहिजे, हवा खेळती राहायला पाहिजे. अशी छाटणी पहिल्यापासून दर 4 महिन्याला डाळिंबाच्या झाडाला कात्री लागलीच पाहिजे. बुडाचे जे वॉटरशूट असतात आडव्या फांदीला पण येतात, खाली बुडातून येतात, ते नियमित काढले पाहिजे आणि झाडाचं स्ट्रक्चर तयार करायला पाहिजे. तर मित्रांनो, आज आपण फक्त पहिल्या टप्प्यातली जी काळजी घ्यायला पाहिजे होती आणि डाळिंब कुणी लावावं आणि कुणी लावू नये ह्याचा विचार फक्त केला होता. याच्यानंतरचे जे व्हिडिओ येतील आपले ते आपण टप्प्याटप्प्याने घेणार आहोत. फक्त यावर्षी लागवड करताना लोक घाई करतील आणि लोकाला डाळिंबाचे भाव जास्त आहेत, डाळिंब बरेच लोक डाळिंबातनं खूप पैसे आहेत म्हणून डाळिंब करताय, तर अजिबात करू नका. माझा सल्ला आहे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी. आणि सगळ्यात शेवटचा, जर तुम्हाला स्वतः लिहायची, वाचायची, बारकावे समजून घ्यायची, शास्त्र काय आहे म्हणजे सगळ्या माती, पाणी आणि पीक याबद्दलचे बारकावे शिकायची तयारी असेल, बाजारात हजारो प्रॉडक्ट आलेले आहेत, प्रत्येक गोष्ट कामाची आहे, परंतु ती माझ्या कामाची आहे का तर ती मी वापरल. कुठला मॉलिक्यूल आहे, त्याचं टेक्निकल काय, ते कॉन्टॅक्ट आहे का, ट्रान्सलॅमिनार आहे का सिस्टमिक आहे, त्याची गरज आहे का, तणनाशक कुठलं वापरायला पाहिजे, इतके बारकावे आता नवीन प्रोडक्टमध्ये आहेत, ते आमच्या शेतकऱ्याला माहीत करून घ्यायची इच्छा असेल, शिकायची तयारी असेल तरच डाळिंब लावा, एवढाच आजचा संदेश देतो. आणि थंबनेलमध्ये जरी म्हणलं असेल डाळिंब लावू नका, ही सगळी तयारी असेल तुमची शिकायची आणि सगळ्या गोष्टी माहिती करून करायची असेल तर डाळिंब लावा. मला वाटतं आज इथं आपण डाळिंबाच्या व्हिडिओच्या पहिल्यामध्ये इथं थांबू. आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, आपल्या पाहुण्या रावळ्याला पाठवा आणि चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.